भावना निर्माण होईल असे काहीही कृत्य करू नये. आणि म्हणजे तुम्ही उभे असताना, चालत असताना, बसताना, उठताना आणि आपल्या संपूर्ण मानसिक सामर्थ्याने असा विचार करीत राहा, हा ब्रह्मविहाराचा आहे. आजच्या भागात आपण खंड पाचवा संघ, त्यामध्ये भाग पहिला संघ आणि त्याची संघटना. तथागतांच्या अनुयायांची दोन वर्गात विभागणी होत असे, भिक्खू आणि गृहस्थ अथवा उपासक. संघ ही भिक्षूंची संघटना आणि उपासकांची संघटना नव्हती. बौद्ध भिक्खू हा मुख्यतः परिव्राजक असे आणि परिव्राजक ही संस्था बौद्ध भिक्खूंच्या संस्थेहून जुनी आहे. प्राचीन परिव्राजक म्हणजे कौटुंबिक जीवनाचा त्याग करून इतस्तत परिभ्रमण करणाऱ्या लोकांचा समुदाय. आचार्य आणि दार्शनिक यांच्या सहचर्यात यावे, त्यांची प्रवचने ऐकावी आणि नीतिशास्त्र, तत्वज्ञान, गूढवाद इत्यादी विषयावर त्यांच्याशी चर्चा करावी, जेणेकरून सत्यज्ञान मिळवावे, हा त्यांच्या परिभ्रमणाचा हेतू असे. काही प्राचीन परिव्राजक दुसरा गुरु मिळेपर्यंत एका गुरुपाशीच राहत, तर काही कोणालाही गुरु न मानता एकटेच राहत असत. या प्राचीन परिव्राजकांच्या वर्गात स्त्री परिव्राजकही असत. त्या कधी पुरुष परिव्राजकाबरोबर राहत तर कधी स्वतंत्रपणे राहत. या प्राचीन परिव्राजकांचा संघ नसे आणि वर्तनाचे नियम नसत. ज्या ध्येयासाठी झटायचे असे ध्येयही त्यांच्या समोर नसायचे. तथागतांनी प्रथम आपल्या अनुयायांचा एक संघ अथवा मातृभावाने एकत्र आलेला समुदाय बनविला आणि त्यांच्या वर्तणुकीचे नियम आणि ज्या ध्येयाची साधना करून ते प्राप्त करायचे हे त्यांच्या पुढे ठेवले. संघ प्रवेश. संघात कोणालाही प्रवेश मिळेल, त्याला जातीचे बंधन नसे. त्यात पुरुषाप्रमाणे स्त्रियांनाही बंदी नव्हती आणि संघ प्रवेशाला सामाजिक प्रतिष्ठेची आवश्यकता नसे. संघात जातीला स्थान नव्हते आणि संघात सामाजिक प्रतिष्ठेप्रमाणे उच्च नीच असा भेद पाळला जात नसे.
संघात सर्व समान मानले जात असत आणि संघामध्ये माणसांचे महत्व त्यांच्या अंगच्या गुणावर ठरविले जात असे, कुळावर नसे. तथागत म्हणत असत, संघ हा एका महासागरासारखा असून भिक्खू म्हणजे महासागराला येऊन मिळणाऱ्या नद्या होय. नद्यांना स्वतंत्र नावे अस्तित्व असतात, परंतु नदी एकदा महासागराला मिळाली म्हणजे ते नाव आणि अस्तित्व लोप पावते. ती इतराबरोबर मिळून एकरूप होते आणि संघाची ही स्थिती तशीच आहे. भिक्खूने एकदा संघात प्रवेश केला की तो समुद्राच्या पाण्याप्रमाणे एकरूप होऊन जातो. त्याची जात, त्याचे सामाजिक प्रतिष्ठा व कुळ ही लोप पावतात असे तथागत म्हणत. संघात जो भेद मानला जात असे तो लिंग विषयक भिक्खू संघ आणि भिक्खुनी संघ या दोन वेगवेगळ्या संस्था असत. संघातील घटकांचे श्रामणेर आणि भिक्खू असे दोन वर्ग पाडले जात. 20 वर्षाखालील प्रत्येक मनुष्य श्रामणेर मानला जाईल आणि त्रिशरण आणि दशशिलाला ग्रहण केलेला प्रत्येक मुलगा श्रामणेर बनेल. त्रिशरण म्हणजे मी बुद्धाला शरण आहे, मी धम्माला शरण आहे आणि मी संघाला शरण आहे. दशशील म्हणजे मी हिंसा करणार नाही, मी चोरी करणार नाही, मी ब्रह्मचर्य पाळीन, मी असत्य बोलणार नाही, मी मद्यपान करणार नाही आणि मी अवेळी अन्न सेवन करणार नाही. मी असभ्य आणि नैतिक कृत्य करणार नाही, मी अलंकाराने आपले शरीर भूषवणार नाही आणि मी ऐषारामापासून दूर राहील. मी सुवर्ण आणि रौप्य यांचा लोभ करणार नाही. अशा या 10 प्रतिज्ञा आहेत. या प्रत्येक श्रामणेराने घ्यावयाच्या 10 प्रतिज्ञा आहेत. श्रामणेराला कोणत्याही काळात संघ सोडून उपासक बनता येत नसे आणि श्रामणेर हा भिक्खूंच्या स्वाधीन असून भिक्खूंच्या सेवेत आपला काळ व्यतीत करीत असे. त्याने परिव्रज्या घेतलेली नसे. भिक्खू व्हायला दोन अवस्थातून जावे लागे. पहिली प्रव्रज्या आणि दुसरी उपसंपदा. उपसंपदा घेतल्यावरच तो भिक्खू ठरेल. ज्या श्रामणेराला भिक्खू होण्यासाठी प्रव्रज्या घेण्याची इच्छा असेल त्याला ज्या भिक्खूला उपाध्याय पदाचा अधिकार असेल, ज्याच्याकडे जावे लागे. भिक्खू म्हणून 10 वर्षे घालवल्याशिवाय भिक्खूला उपाध्यायपद प्राप्त होत नसे.
उपाध्यायाने श्रामणेराला त्याचा परिव्राजक स्वीकार केल्यावर त्याच्या सेवेत आणि संरक्षणात राहावे लागेल. हा शिक्षणाचा काळ संपल्यानंतर उपसंपदेसाठी खास बोलवलेल्या संघसभेत उपाध्यायाला श्रामणेरावर संपदेचा अनुग्रह करावा अशी संघाला विनंती करावी लागेल. जो भिक्खू पदाचा प्रार्थी आहे तो परिव्राजक त्या पदाला योग्य आहे की नाही याची खात्री संघाला करून घ्यावी लागेल. ही खात्री करून घेण्यासाठी प्रव्रजकाला काही ठराविक प्रश्नांचे उत्तरे द्यावे लागत. जेव्हा संघ उपसंपदेची अनुमती देईल तेव्हाच परिव्राजकाला भिक्खू पद मिळेल. आणि भिक्खूनी संघात प्रवेशासंबंधीचे नियम भिक्खू संघ प्रवेशाच्या नियमाप्रमाणे सारखे असत. भिक्खू आणि त्याच्या प्रतिज्ञा. उपासक आणि श्रामणेर शील प्रतिज्ञाच्या अटीने आपणाला बांधून घेतो. भिक्खू शील ग्रहण करतो ते व्रत म्हणून आणि शीलव्रताचे उल्लंघन करणारा नाही अशी त्याला प्रतिज्ञा करावी लागेल. उल्लंघन झाल्यास तो शिक्षेस पात्र ठरेल. भिक्खू ब्रह्मचर्याची प्रतिज्ञा करतो. भिक्खू चोरी न करण्याची प्रतिज्ञा करतो. भिक्खू व्रतावल्गना न करण्याची प्रतिज्ञा करतो आणि भिक्खू जीव हत्या न करण्याची प्रतिज्ञा करतो. नियम ज्याच्या अनुज्ञा देत नाही त्या वस्तू जवळ न बाळगण्याची भिक्खू प्रतिज्ञा करतो. भिक्खूला खालील 8 वस्तू फक्त जवळ बाळगता येतात. शरीर आच्छादनासाठी 3 चिवरे, ती म्हणजे कंबरेत गुंडाळण्यासाठी अंतर्वास, अंगावर घ्यायचे उत्तरासंग आणि थंडी वाऱ्यापासून रक्षण करण्यासाठी संघाटी हे वस्त्र. करगोटा, भिक्षापात्र, वस्तारा, सुई धागा, पाणी गाळण्याचा कपडा. भिक्खू निर्धन राहण्याची प्रतिज्ञा करतो आणि अन्नासाठी त्याने भिक्षा मागितली पाहिजे. भिक्षेवरच त्याची आपली उपजीविका केली पाहिजे. दिवसातून एकच वेळ त्याने भोजन केले पाहिजे आणि ज्या ठिकाणी संघासाठी विहार बांधला नसेल त्या ठिकाणी त्याने झाडाखाली राहिले पाहिजे. भिक्खू आज्ञान पाळण्याची प्रतिज्ञा करीत नाही आणि आपल्याहून श्रेष्ठीचा मान राखणे, औपचारिक नम्रता दाखवणे या गोष्टी श्रामणेराकडून अपेक्षित असतात.